सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता घरी आलेल्या प्रतिमाच्या तोंडातून पडलेल्या भयानक सत्याने पूर्णाई आणि रविराजच्या कानातून धूर निघत भयानक त्या रात्री अपघाताचे सत्य समोर येताच आता तिसरा डोळा उघडून पिसाळलेला रविराज हा भय महिपतच्या नरडीचा कसा घोट घेतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी आता प्रतिमाने असे कोणते सत्य सांगितले ज्यामुळे भयानक सत्याचा उलगडा होऊन आता अर्जुन आणि रविराज कोणता निर्णय घेतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अलिबागला अपघातातून आपण ज्या माईला वाचवले ती माई दुसरी तिसरी कुणी नसून प्रतिमा असल्याचे सायलीला खात्री होताच सायली आता वाऱ्याच्या वेगाने अलिबागला पोहोचलेली असते आणि आता सायली तिथे प्रतिमाचा शोध घेऊ लागते. पण त्याच वेळेस आता सायलीला रस्त्यावरून जाताना प्रतिमा दिसते आणि पुन्हा आता सायली ही प्रतिमाला बघते, पण त्याच वेळेस आता प्रतिमा पुन्हा तेथून निघून जाते. तर आता सायली प्रतिमाचा शोध घेत असताना आता तेथीलच एका मंदिरात येते आणि आता देवाला हात जोडून आता सायलीने प्रार्थना केलेली असते की हे देवी आई, काहीही करून मला प्रतिमा आत्याची भेट घडव. आणि त्याच वेळेस देवी आईने मोठा कौल देऊन देवी आईच्या पायातील फूल खाली पाडलेले असते आणि पुजारीने सुद्धा आता सायलीले आशीर्वाद दिलेला असतो. तेव्हा आता देवीचे दर्शन घेऊन सायली तिथेच असलेल्या लोकांना प्रसाद देऊ लागते आणि त्याच वेळेस प्रसादाच्या रांगेत बसलेली प्रतिमा प्रसाद घेण्यासाठी सायलीला हात पुढे करते आणि त्याच वेळेस प्रसाद देत असताना सायलीचे लक्ष प्रतिमाकडे जाते आणि प्रतिमाला बघताच सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि अखेर देवी आईने आपल्याला प्रतिमा आत्याला भेटवलेच याची आता सायलीला प्रचिती आलेली असते. आणि त्या क्षणी आता सायली प्रतिमाला प्रसाद देत म्हणते की अहो, तुम्ही आमच्या प्रतिमा आत्या आहेत, वीस वर्षापासून आम्ही तुम्हाला चातकासारखे बघत होतो आणि अखेरीस तुम्ही आम्हाला मिळाले असे म्हणत आता सायलीने प्रतिमाला समजावून सायली आता प्रतिमाला आपल्या घरी घेऊन जाण्या जायला निघते. आणि इकडे आता सायलीची सुभेदारांच्या घरी सगळेजण आतुरतेने वाट बघत असतात. सायली कुणालाही न सांगता कुठे गेली असेल या विचाराने सगळेजण वेडेपिशे झालेले असतात. अर्जुनला तर काय करावे आणि काय नाही सुचत नसते. आणि आता अखेरीस अर्जुनने रविराज, कुसुम सगळ्यांना फोन लावून सायली तिकडे आली का असे विचारलेले असते, पण रविराजने आणि कुसुमने सायली तिकडे आली नसल्याचे सांगते. तर आता विजेचा कडकडाट आणि गडगडाट होऊ लागतो आणि सगळ्यांची भीती अजून वाढते. तेव्हा आता सायली कुठे गेली असेल असे अर्जुन बोलताच मी आले असे म्हणत सायली ही सुभेदारांच्या दरवाजात आलेली असते. तेव्हा सायलीला बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. पटकन आता अर्जुन सायलीकडे येऊ लागतो. तर सायली म्हणते की मी आले पण मी एकटी नाही आले असे म्हणत आता सायलीने प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला आता सगळ्यांच्या समोर आतमध्ये आणलेली असते. प्रतिमाला बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि पूर्णाईच्या डोळ्यातून अश्रू वाहत पूर्णाई प्रतिमाकडे बघते आणि म्हणते की प्रतिमा, माझी प्रतिमा आत्या आली आणि सगळेजण आता प्रतिमाला भेटतात. तर आज सायली अलिबागला जाऊन तिथे आपल्याला प्रतिमा कशी मिळाली ही सगळी हकीकत सांगते. पण आता प्रतिमाची ती अवस्था बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि पूर्णाईला खूप वाईट वाटलेलं असतं. पूर्णाई म्हणते की इतके दिवस प्रतिमा तू कुठे होतीस? आणि आता प्रतिमा मात्र काहीच बोलत नसते. तेवढ्यात आता अर्जुन हा रविराजला कॉल करून सुभेदारांच्या घरी बोलावतो. तेव्हा आता प्रतिमा तिथे आल्याचे कळताच वाऱ्याच्या वेगाने रविराजसुद्धा तिथे आलेला असतो आणि प्रतिमाला बघताच डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत रविराजने प्रतिमाला मिठी मारलेली असते. त्यानंतर आता सगळेजण आनंदून गेलेले असतात. इकडे आता दुसऱ्या दिवशी रविराज हा तिथेच राहून प्रतिमाला विचारपूस करू लागतो. तर आता प्रतिमा हळूहळू तिला ती सगळं आठवतं आणि आता अपघाताच्या रात्री प्रतिमा लगेचच काय घडलं याची सगळी हकीकत पूर्णाई आणि रविराजला सांगते. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की ज्या वेळेस अपघात झाला त्यावेळेस मी तन्वीला आणि तुम्हाला इकडे तिकडे शोधत असताना तो माणूस एक तिथे आला आणि त्याने मला जाळाच्या लाकडी दांड्याने पुन्हा मारलं. ती ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता प्रतिमाची ती अवस्था ज्याने कोणी केली त्याला मी अजिबात सोडणार नाही असा पण त्याच वेळेस रागाच्या रुद्रावताराने रविराजने केलेला असतो. तर आता रविराज म्हणतो की प्रतिमा मला सांग तो माणूस कोण होता, पण प्रतिमाला त्याचं नाव माहीत नसतं आणि प्रतिमा म्हणते की तो कोण होता हे मला माहीत नाही, पण तो इथेच आहे आणि मी त्याला एकदा दोनदा बघितलेलं सुद्धा आहे. तेव्हा आता अर्जुन आणि रविराज अवाक झालेले असतात. तेव्हा आता अर्जुन आणि रविराज दोघेही आता रागाच्या रुद्रावताराने आता इकडे तिकडे बघू लागतात. तर अर्जुन आता रविराजला म्हणतो की सिनियर, काही जरी झालं तर ज्याने कोणी प्रतिमा त्याला मारलं त्याला मी शोधून काढेलच. आणि रविराज म्हणतो की मी तर त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. तर आता रविराजला इकडे खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता पूर्णाई म्हणते की अरे रविराजा, ते आपण नंतर बघू, पण आता वीस वर्षानंतर आपल्याला आपली प्रतिमा मिळाली. तेव्हा आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि पूर्णाईने आता लगेचच दुसऱ्या दिवशी अख्ख्या पनवेलमध्ये आता अन्नदान करायचे ठरवलेले असते आणि खऱ्या अर्थाने आज पूर्णाईच्या घरी प्रतिमा आल्याने पूर्णाईच्या घरात खरी दिवाळी साजरी होत असते आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. आणि आता इकडे सायलीमुळे आपल्याला आपली प्रतिमा मिळाली असे आता सगळ्यांच्या लक्षात येऊन पूर्णाईने सायलीला मिठी मारलेली असते आणि जिकडे तिकडे सायलीचा उदो उदो होत असतो. आणि आता सायलीनेच वीस वर्षापासून जे कुणाला जमले नाही ते करून दाखवल्यामुळे पूर्णाईची सायली ही खरी आवडती नात सून बनलेली असते आणि अर्जुनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. इकडे आता प्रतिमा तिथे आल्याचे बघताच आता इकडे प्रियाच्या कानावरती बातमी जाते आणि प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि ज्या प्रतिमाची बोर्ड डेड बॉडी आपण जाळली तीच प्रतिमा जिवंत होऊन सुभेदारांच्या घरात कशी आली या आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. नागराजच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर आता प्रतिमा तिथे येताच आता सगळीकडे आता आनंदी आनंद होऊन पूर्णाई आता लगेचच प्रतिमाला सोडण्यासाठी तयारच नसते. इकडे रविराज म्हणतो की पण पूर्णाई, आपल्याला मग प्रतिमाची ती डेड बॉडी जी दाखवली त्या डेड बॉडीजवळ प्रतिमाच्या वस्तू कशा सापडल्या आणि डी एन ए कसे मॅच झाले? तेव्हा आता ते भयानक रहस्य रविराज समोर आलेले असते आणि नक्कीच आपला शत्रू आपल्याच गोटात राहून आपल्या जवळ असल्याचे आता रविराजला समजलेले असते. तर आता रविराज म्हणतो की नक्कीच आपल्याबरोबर कुणी फितुरी करतंय. तर आता प्रियाने ती डेड बॉडी कशी खोटी प्रतिमा बनवून आपल्यासमोर आणली आणि प्रतिमाच्या त्या गोष्टी आपल्याला कशा तिथे मिळाल्या हे आता रविराज कसे शोधून काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.